अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्ही सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. आजचा व्हिडिओचा विषय जो आपला थोडासा वेगळा असणार आहे. आता होळीचे मी भरपूर दोन चार व्हिडिओ टाकलेले आहे चॅनलवरती, त्यावरती व्यवस्थित उपाय तोडगे आणि कालच्या व्हिडिओमध्ये होळीच्या दिवशी होळी हा सण कशा प्रकारे साजरा करायचा आहे, होळीची पूजा कशी करायची आहे, कुठलं साहित्य घेऊन जायचं आहे, सर्व काही त्याच्यामध्ये माहिती सांगितलेली आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही जाऊन चॅनलवर चेकआउट करू शकता. आता आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि मला तरी वाटतं हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जो काही मी प्रश्न सांगणार आहे या समस्या अडचण सांगणार आहे ती प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एकदा तरी घडली असेल किंवा घडत सुद्धा असेल किंवा भविष्य काळामध्ये सुद्धा घडू शकते. ते म्हणजेच काय, तर हे बघा कसं आहे, आपण जिथे कुठे आपल्या घरातले कर्ते पुरुष असेल किंवा मुलं असतील किंवा आपण स्वतः असो, आजकाल मुली लेडीज सुद्धा जॉब करतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये आजकाल लेडीज म्हणजे समोरच आहेत, घर सांभाळून सगळ्या गोष्टी त्या करतात किंवा आपल्या घरातून घरगुती व्यवसाय सुद्धा करतात. तर आता आपल्याला माहिती आहे का, आपण जिथे कुठे नोकरी करत असू किंवा जिथे कुठे व्यवसाय उद्योगधंदा करत असू त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला माहिती आहे की एक प्रकारे ना कॉम्पिटिशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता तुम्ही समजा जॉब करताय तर तुम्हाला कुठेतरी कसं असतं, आपल्याला जर यश मिळालं, आपल्या जे आपण जे काही मेहनत कष्ट करतो त्याला यश मिळालं असेल, प्रामाणिकपणे करत असू आणि त्याला जर कुठेतरी प्रमोशन मिळालं, पगार वाढ झाली किंवा एक वेगळं मोठं पद मिळालं आपल्याला जर नोकरीमध्ये, तर नक्कीच कसं असतं आपल्या सोबतची असेल किंवा आपल्या हाताखालची असेल त्याला कुठेतरी एक प्रकारे म्हणतात ना की बा म्हणजे त्रास होतो त्या गोष्टीचा की आपण आपण सुद्धा तेवढीच मेहनत करतो आहे, कष्ट करतो, पण हा कसं काय माझ्या समोर गेला, ह्याला कसं काय प्रमोशन मिळालं, म्हणतात ह्याला हितशत्रू म्हणतात, ह्याला गुप्त शत्रू म्हणतात. कुठेतरी ते तुम्हाला अभिनंदन करतील, सगळ्या गोष्टी करतील की नाही तर चांगलं झालं, ठीक आहे, सगळं काही, पण त्याच्या चेहऱ्यावर हसू असेल पण मनामध्ये कुठेतरी एक ईर्ष्या तिरस्कार असतो की नाही माझ्या माझ्यापेक्षा हा श्रेष्ठ कसा काय झाला, याला कसं काय समोर, ह्याला कशी बढती मिळाली किंवा हा कसं काय माझ्या समोर गेला, ह्याला म्हणतात हितशत्रू. किंवा जे नोकरीमध्ये आहेत त्यांना कुठेतरी कसं असतं, आपल्यापेक्षा जे श्रे म्हणजे वरिष्ठ व्यक्ती जे आहेत, आपल्यापेक्षा जे वरिष्ठ पदावरती आहेत, वरच्या पदावरती आहेत, कुठेतरी त्यांचा सुद्धा त्रास आपल्या घरच्यांना, घरातल्या व्यक्तींना, मुलांना असेल, जिथे जिथे जॉब करत आहेत किंवा कुठे ते शिक्षणासाठी असेल किंवा कुठे बाहेरगावी असेल, कुठेतरी त्या क्षेत्रामध्ये त्यांना वरिष्ठांचा त्रास सुद्धा असू शकतो. महिलांना सुद्धा जॉब करताना वरिष्ठांचा त्रास हा होत असतो नोकरीमध्ये, ही समस्या असेल. त्याचबरोबर दुसरं म्हणजे व्यवसाय उद्योगधंदा तुमचा चालू आहे, पण सोबतच व्यवसाय उद्योगधंद्यामध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये हितशत्रू पाहायला मिळतात. म्हणतात ना की माझा उद्योगधंदा म्हणजे प्रत्येक जण खूप थाटामाटामध्ये दुकान थाटतं, व्यवसाय थाटतो, पण कसं असतं कधीतरी म्हणतात ना एक नशिबाचा खेळ असतो शेवटी. आपण खूप मोठं दुकान थाटलं आहे, खूप पॉश आहे, लाइटिंग वगैरे सगळं काही आहे, व्यवस्थित आहे, सगळं काही स्वच्छता आहे, पण तरी सुद्धा आपल्या बाजूला जर छोटंसं दुकान असेल आणि तिथे काही एवढं काही नसेल सुखसुविधा, तरी सुद्धा ते आपल्यापेक्षा मोठ्या प्रमाणात दुपटीने ते उद्योग म्हणजे धंदा जो आहे तो चालत असतो. तर कुठेतरी कसं असतं उद्योगधंदा व्यवसायामध्ये सुद्धा ईर्ष्या असेल, तिरस्कार असेल किंवा हितशत्रूंचा त्रास असेल, वरिष्ठांचा त्रास असेल, ह्या या गोष्टी घडतच असतात. त्याचबरोबर घरामध्ये सततचे वादविवाद. आता जो काही हितशत्रूंचा त्रास आहे तो घरामध्ये सुद्धा असतो बघा. घरामध्ये जावा जावा असतील किंवा भाऊ भाऊ असतील, आजकाल पाहायला गेलं तर कलयुग आहे, आजकाल काही पहिलेसारखं युग राहिलेलं नाही आहे. पहिलेच्या जमान्यामध्ये कुटुंबामध्ये असेल किंवा जिथे आपण काम करतो आहे तिथे एक प्रकारे आपुलकी होती, जिव्हाळा होता, समजून घेणं होतं, मन जपणं होतं, प्रेम होतं. पण आजकाल ते पाहायला मिळत नाही. आजकालच्या जर बातम्या ऐकल्या तर अक्षरशः नको नकोसं होतं. अक्षरशः भावा बहिणीचं नातं राहिलं नाही आहे, आई वडिलाचं म्हणजे मुलाचं वडिलाचं नातं राहिलं नाही आहे, बहीण भावांचं म्हणजे कुठल्याच प्रकारचं नातं राहिलेलं नवरा बायकोचं तर नाहीच नाही, मुलांचं पण प्रेम आई वडिलांबद्दल तेवढं राहिलेलं नाही आहे आजच्या जगामध्ये पाहायला गेलं तर. त्याच्यामुळे सांगते की कुठला शत्रू कधी तोंड वर काढून आपल्या समोर उभा राहील हे आपल्याला सांगता येत नाही. त्याचबरोबर जर खूप जास्त प्रमाणात तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असू द्या, जर नक्कीच शत्रूंचा त्रास होत असेल किंवा वरिष्ठांचा त्रास असेल नोकरी व्यवसायामध्ये, तर नक्कीच आजचा जो उपाय तोडगा मी सांगणार आहे तो आपल्या स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच आहे, तो तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपयोगी पडणार आहे आणि शंभर टक्के तुम्हाला याच्यामुळे फायदा हा होणार आहे. आणि त्याचबरोबर मी अजून एक इथे तुम्हाला नोटीस करू इच्छिते सुरुवातीला की आता जो काही उपाय तोडगा सांगणार आहे तो नीट व्यवस्थित तुम्ही ऐकून घ्या, तो कशा प्रकारे करायचा आहे, किती दिवस करायचा आहे आणि त्या वेळ वेळ सुद्धा मी सांगणार आहे की कोणत्या वेळेत तो करायचा आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, मला जर काही मी आता समस्या अडचणी सांगितल्या त्याच्यावरती सर्वात प्रथम मी सांगू इच्छिते की जो कोणी हा उपाय तोडगा करणार आहे त्यांना मी एक सांगू इच्छिते, आधी आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असायला हवं. स्वामींचा छोटा मोठा मूर्ती असेल, फोटो असेल घरामध्ये देवघरात असायला पाहिजे. त्याचबरोबर स्वामींची रोज नित्यसेवा जी व्यक्ती करत असेल त्याच्या जोडीला जर उपाय तोडगे तुम्ही हे करत असाल तर नक्की शंभर टक्के तुम्हाला यश हे तात्काळ मिळणार, फलप्राप्ती लवकर होणार. पण तुम्ही नित्यसेवा सोडून, पंचमहायज्ञ सोडून जर नक्कीच फक्त उपाय तोडगे करत असाल तर नक्कीच तुम्हाला कुठेतरी ते यश किंवा कुठेतरी त्या फळाची प्राप्ती होण्यासाठी वेळ लागू शकतो. मग तुम्ही सुद्धा म्हणताल की नाही, आम्ही खूप दिवस हा उपाय तोडगा करत आहोत पण आम्हाला यश मिळत नाही. म्हणून तुम्हाला आधीच सांगते आहे की नित्यसेवा त्याच्या जोडीला खूप जास्त महत्वाची आहे. अखंडपणे रोज नित्यसेवा घरात झालीच पाहिजे, स्वामींचं अधिष्ठान असायला हवं, त्याच्या जोडीला पंचमहायज्ञ असायला हवं, कुलदेवी कुलदेवतांची घरामध्ये सेवा घडायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी होत असेल तर नक्कीच तुमचे जे काही उपाय तोडगे ते लवकर फळ फळद्रूप होत असतात. तर आता तुम्हाला उपाय काय करायचा आहे तो मी तुम्हाला सांगते. तर काय करायचं, घरातली जी कोणी व्यक्ती आहे, जी कोणी हा उपाय तोडगा करणार आहे तिने काय करायचं आहे, तर आपल्या हातामध्ये सॉरी सर्वप्रथम तुम्हाला एका पुडीमध्ये कागदाची पुडी घ्यायची, दोन कागद घ्यायचे, एका पुडीमध्ये तुम्हाला काळे तीळ चमचाभर आणि दुसऱ्या पुडीमध्ये चमचाभर साखर घ्यायची आहे. त्याच्या दोन्ही वेगवेगळ्या पुड्या बांधायच्या आहेत, दोन्ही वेगवेगळ्या पुड्या बांधायच्या आहेत. आणि त्या तुम्हाला दोन्ही पुड्या घेऊन आणि सोबत तुपा तुपाचा एक दिवा घेऊन जायचा आहे किंवा तुपाची वात असेल ती घेऊन जायची आहे सोबत तुम्हाला, आणि त्याच्यासोबतच तुम्हाला अगरबत्ती ह्या आणि सोबतच तुम्हाला नित्यसेवेची पोथी सुद्धा लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला मी सुरुवातीला साहित्य सांगितलं. आता आता तुम्हाला हा उपाय थोडा कुठे करायचा आहे, घरी करायचा आहे की कुठे वेगळ्या ठिकाणी करायचा आहे, तर जी आपण साखरेची आणि काळ्या तिळाची जी वेगवेगळी पुडी बांधली होती, तुपाची जी काही दिवा लावण्यासाठी वात घेतली होती, तुपातला, गाईच्या शुद्ध तुपातलाच तो दिवा असावा, अगरबत्ती आणि नित्यसेवेची पोथी, हे तुम्हाला घेऊन जायचं आहे हनुमंतांच्या मंदिरामध्ये. हनुमानाचं मंदिर आपणास माहिती आहे की प्रत्येक गावागावामध्ये, वेशीवरती किंवा शहरामध्ये आता गल्लोगल्लीमध्ये हनुमानांचं मंदिर हे असतंच म्हणजे असतंच. आता तुम्हाला काय करायचं आहे, हा जो उपाय तोडगा जो आहे तो तुम्हाला बुधवारी करायचा आहे. अकरा बुधवार, सलग अकरा बुधवार तुम्हाला करायचे आहे. अकरा बुधवारीच म्हणजे बुधवारीच फक्त हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, ती जी वेगवेगळी पुडी बांधली होती काळ्या तिळाची आणि साखरेची, तर ती तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं, तिथे तुम्हाला पाया पडायचे आहे. त्या दोन्ही पुड्या ज्या आहेत त्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छित मनोकामना आहे, जो कुठला त्रास असेल, वरिष्ठाचा त्रास असेल, व्यवसाय उद्योगामध्ये त्रास असेल, इथं शत्रूंचा त्रास असेल, घरामध्ये सततचे वादविवाद असतील, घरामध्ये कुठल्या व्यक्तीचा त्रास असेल, तर तो त्रास दूर होण्यासाठी किंवा तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. हातामध्ये त्या दोन्ही पुड्या ठेवायच्या, प्रार्थना करायची आणि त्या पुड्या ज्या आहेत त्या हनुमंतांच्या चरणावरती तुम्हाला तिथे ठेवायच्या आहेत, दोन्ही पुड्या ठेवायच्या आहेत. तिथे ठेवल्यावर तुम्हाला तो जो तुपाचा दिवा आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, तो तिथे तुम्हाला लावायचा आहे, त्यांच्या मूर्तीसमोर किंवा चरणाजवळ तिथे लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. ते लावल्यानंतर तुम्हाला आता मंदिरामध्ये बसूनच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला नित्यसेवेची पोथी मी सांगितली होती, ती नित्यसेवेची ही जी पोथी आहे याच्यामध्ये तुम्हाला पान नंबर एकशे सत्तावन्न वरती बघा, एकशे सत्तावन्न वरती श्री लांगुला शास्त्र लांगुलास्त्र शत्रुंजय स्तोत्रम, बघा नावातच सांगितलं आहे शत्रुंजय स्तोत्र म्हणजे शत्रू, इथे शत्रूंचा काही त्रास असेल तर हे स्तोत्र खूप जास्त प्रभावी ठरतं. आणि आपणास माहिती आहे हनुमानांची सेवा करणं पण खूप जास्त प्रभावशाली आहे प्रत्येक व्यक्तीसाठी. जसं आपण श्रीरामांची करतो, गणपतींची, इष्टदेवतेंची करतो, त्याप्रमाणे हनुमंतांची सेवा, स्तोत्र, मंत्र सुद्धा खूप जास्त प्रभावी आहेत आपल्यासाठी. तर नक्कीच तुम्हाला श्री लांगुला शस्त्र शत्रुंजय स्तोत्रम जे आहे ते तुम्हाला एक वेळेस तिथे बसून तुम्हाला या पोथीद्वारे पठण करायचं आहे, फक्त एक वेळेस वाचायचं आहे. आणि हा जो आणि तिथे तुम्हाला हे वाचल्यानंतर परत घरी यायचं आहे, पण मनापासून इथे प्रार्थना करायची आहे, जे तुम्हाला काही त्रास वगैरे असेल किंवा जी काही इच्छित मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी. अशा प्रकारे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक चमचाभर काळ्या तिळाची पुडी, एक चमचाभर साखरेची पुडी वेगवेगळ्या बांधायच्या, त्या घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची, आधी तिथे नमस्कार करायचा, त्या पुड्या हातात घ्यायच्या, मनो इच्छित मनोकामना बोलायची आहे, त्यांच्या चरणावर तिथे दोन पुड्या ठेवायच्या, तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि तिथून बाहेर यायचं. तिथे गाभाऱ्यामध्ये बसूनच तुम्हाला नित्यसेवे पोथीमधलं श्री लांगुला लांगुल शास्त्र आणि शत्रुंजय स्तोत्रमचं पठण एक वेळेस करायचं आहे. हा उपाय तोडगा प्रत्येक बुधवारी म्हणजेच अकरा बुधवार तुम्हाला करायचा आहे. आणि अकरा बुधवारी तुम्हाला वेळ सुद्धा मी सांगते आहे, सकाळी अकरा ते दुपारी एकच्या दरम्यानच हा उपाय तोडगा करायचा आहे. एवढं सुद्धा मी तुम्हाला सांगते आहे. बुधवारी सकाळी दुपा सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी एक वाजेपर्यंतच हा उपाय तोडगा करावा. आता जर स्त्रिया आपल्या समजा आता पुरुषांना वेळ नसेल तर नक्कीच मला तरी वाटतं की बा पुरुषांना वेळ नसेल तर घरातल्या कुलस्त्री हा उपाय करू शकतात. पण हा उपाय करत असताना जर मधो अकरा बुधवार हा उपाय करत असताना मध्ये मासिक धर्माला एखादा बुधवार सुटला तर चालेल, काही हरकत नाही, पुढे एक बुधवार वाढवायचा त्याप्रमाणे. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी कळाल्या असतील. आणि हे उपाय तोडगे करत असताना मी एक सांगू इच्छिते, परान्न वर्ज्य करा, मांसाहार, कुठल्या प्रकारचं व्यसन करू नका. हे सगळे जे तुमचे अकरा बुधवारचे जे काही उपाय तोडगे आहेत ते पूर्ण होईपर्यंत. आणि मी अजून पण परत एकदा सांगते तुम्हाला, शंभर टक्के जर तुम्हाला लवकरात लवकर फलप्राप्ती पाहिजे असेल या संकटांनी, या समस्यांवरती, तर हा उपाय तोडगा तर आहेच प्रभावी, पण त्याच्या जोडीला नित्यसेवा रोज अखंडपणे करा. स्वामींची नित्यसेवा झालीच पाहिजे त्या घरामध्ये. त्याचबरोबर पंचमहायज्ञ पित्रांची सेवा आणि कुलदेवी कुलदेवतांची सेवा त्या घरामध्ये असेल तर नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर फळप्राप्ती होणारच आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.